हॅलो फ्रेंड्स कोरियंडर लिव्ह किचनमध्ये मी तुमचे खूप खूप स्वागत करते आज आपण झनझणीत कटवडा रेसिपी करतोय त्यासाठी आपण काही ताजे मसाले घेणार आहोत त्यामुळे आपला कट एकदम छान चविष्ट होतोय दालचिनीचे दोन तुकडे वेलदोडे दोन आहे पाच सहा आहे आणि दोन तीन लवंगा घेतलेले ते भाजून घेऊ आपण आता धने एक टेबल स्पून घेतलेले भाजून घेऊ ते पण जिरे एक टी स्पून घेतलेले भाजून घेऊ छान तर की याचा सुगंधही पर्यंत आपल्याला आहे म्हणजे मटे एकदम चवदार होतो हे अर्धा टी स्पून घेतले आपण ते टाकून दगड फूल घेतलं आहे थोडस दगड फुलाने पण छान चव येते कडीपत्ता आहे हा तोही वाटणार टाकणार आहे आपण भाजला आपला मसाला काढून घेऊ भांड्यामध्ये एक छोटी वाटी भर खोबरं आहे आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता तुम्ही तुम्हाला रस्सा किती प्रमाणात करायचा त्यानुसार तुम्हाला वाढवता येतं ते खसखस एक टेबल स्पून घेतली आपण ती पण साईडला भाजून घेऊ आपण कोरडंच भाजायचं आहे सर्व साहित्य आपल्याला खोबरं आणि खसखस गुलाबी रंगावर भाजून घेतली आता वेगळ्या भांड्यात काढून घेऊ आपण ती कांदा भाजून घेऊ आता आपण तेल टाकते थोडस चार मिडियम साईजचे कांदे घेतलेले स्लाइस कापून घेतलेले अशा त्या परतून घेऊ कांदा आपल्याला चांगला मऊ असतात आणि गुलाबी रंगावर परतून आहे छान कांदा परत झाला आलं टाकलंय थोडस सात आठ लसणाचे पाकळे त्याही परतून घेऊ छान परतून घ्यायचा कांदा म्हणजे मग आपली ग्रेव्ही छान होते एकदम परत झाला आहे मसाला झाला आहे आता कोथिंबीर टाकते थोडी छान येते त्या एकदम छान लागते गॅस बंद कर आता मी थंड करून आपण याची बारीक पेस्ट करून घेऊ सर्व मसाल्याची घट्ट करायची वाटताना कमी पाणी टाकायचे अशा सोप्या हेल्दी आणि चमचमीत रेसिपीच्या अपडेटसाठी कोरिंडर ल्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल ऐकॉनवर क्लिक करा आपलं वाटण तयार झालं एक दीड टेबल स्पून पाणी टाकले मी कांद्याचं पाणी सुटत त्याला कमी पाणी टाकलं म्हणजे परतायला वेळ कमी लागतो बाकी काही नाही मिडियम गॅस केलेला आहे भांड तापत ठेवले चार टेबल स्पून आपल्याला तेल टाकायचं चिमुट बर हिंग टाकते आता मटण टाकू आपले छान परतून घ्यायचंय आपल्याला तेल सुटेपर्यंत हा सगळा मसाला परतून घ्यायचा आहे घरगुती मसाले दीड टीस्पून आणि तिखट आहे जास्त तिखट आहे म्हणून थोडंसं पाव चमचा घेतले आहे मी ते पावभाजी मसाला आहे हा दीड टी स्पून घेतलेला आहे तुम्हाला लागला कोणताही मसाला टाकू शकता तुम्ही घरी जो असेल तेव्हा किंवा हाच वाढवू शकता थोडा काश्मीरी मिरचीच तिखट दोन टी स्पून घेतलेली आहे तिखट नसतं रंग छान येतो आपल्या काटाला अर्धा टीस्पून हळद टाकू परतून घेऊ सर्व मसाले आपण एक मीडियम गॅसवर मसाले परतून घ्यायचे आपल्याला हलवत तर मसाला परत झाला आता दोन टी स्पून मीठ टाकू आपण आपल्या स्वादानुसार टाकायचं थोडी कोथिंबीर टाकते परतायला छान होतो आपला कट एकदम मसाले आपण सगळे ताजे पण घेतले तुमच्याकडे पावभाजी मसाला नसला तुम्ही गोडा मसाला टाका घरगुती मसाला थोडा वाढवून टाकला तरी चालेल मसाल्यामधून तेल बाहेर यायला लागलं आपला मसाला बघा जाळी पण पडली मस्त झाला छान झालं बघा छान सुगंध येतो एकदम चविष्ट या पावसाळ्यामध्ये तुम्ही जरूर करून पहा गरमागरम कटवडा एकदम छान लागतो आता पाणी गरम करत ठेवले मी तिकडे गॅसवर गर दुसरे गरम पाणी टाकायचं म्हणजे तरी चांगली येते आपल्या आवडीनुसार किती घट्ट पातळ त्यानुसार टाकायचं पाणी आणि आपल्याला दहा मिनिट उकळून घ्यायचं आहे त्यानुसार पाणी टाकायचंय अजून पाणी टाकते मी थोडस हे आपलं मिक्सरच्या भांड्यातलं पाणी काढलंय मी दोन घेतलं वाया घालवायचं हो नाही आपण काही ते टाकलं त्याच्यात अजून थोडस पाणी टाकते टाकतेला दहा मिनिट छान उकळून घ्यायचं आहे आपल्याला गरम पाणी टाकले नाही बघा किती छान तर्री आलेली अजून तर उकळल्यानंतर अजून येणार आहे आता याला उकळी आली मोठी आपण आता छोट्या गॅसवर ठेवते मी कमी गॅसवर दहा मिनिट उकळून घ्यायचं आहे आपल्याला असं कट झालं आहे आपलं आता ही भाजी करून घेऊ आपण वड्यांसाठी थोडं तेल टाकते हिंग टाकू थोडं हिरव्या मिरच्या चार लसणाच्या सात आठ बाकड्या एक स्पून धने घेतले आपण थोडेसे जिरे हे बारीक वाटून घेतलेले आलं नाही घेतलंय तुम्हाला आवडत तर आलं घ्यायची थोडासा कडीपत्ता टाकलाय परतून घेऊ छान अर्धा टीस्पून हळद टाकते हळदही परतून घेऊ आपण हे परतून झालंय आपलं आता मसाला गॅस बंद करते मी आता सात आठ बटाटे घेतले मीडियम साईजचे उकडून घेतले ते याच्यात टाकते मी आता गॅस बंद केलेले थोडे जाड सरस मॅशरने मॅश करून ठेवून जास्त बारीक नाही करायची बटाटे कमी उकडायचे जास्त नाही उकडायचे आणि थोड्या फोडी ठेवायच्या त्यामध्ये जास्त बारीकही नाही करायचे असं करून घ्यायचं जा। थोडंसं जाडसरस फोडी ठेवलेले आहे मोठे मोठे बघा जास्त बारीक नाही करायचं मीठ टाकू स्वादानुसार टाकायचं आहे आपल्या आणि दोन स्पून टाकलं आपल्या आपल्या स्वादानुसार टाका तुम्ही कोथिंबीर टाकायची भरपूर मिक्स करून घेऊ आणि या जे आपल्याला आवडतील त्या आकारात गोलवडे करून घ्यायचे आपण थंड झाल्यावर वड्यांसाठी आपण बॅटर तयार करून घेऊ एक कप पीठ घेतलेलं आहे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे एक टेबल स्पून छान होतं क्रिस्पी होतं वडे वरतून छान लागतात हळद टाकू मीठ आपल्या स्वादानुसार टाकायचं आहे चिमूटभर खाण्यास सोडा घेतलेला आहे बघा एक चिमूटच आहे मिक्स करून घेऊ आणि घट्ट नाही पातळणे असं बॅटर तयार करायचे आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून घेऊ हे वडे करून ठेवले फ्रीजमध्ये कटही ठेवला आपल्याला पाहिजे तेव्हा गरम गरम वडे तळायचे कट गरम करायचा आणि करू शकतो आपण गाठी मोडून घ्यायचे स्मूथ बॅटर करायचे छान आपलं बॅटर तयार झालं अशी कन्सिस्टन्सी करायची आपण बघा फार घट्ट आहे नाही फार पातळ नाही अशा प्रकारची धार पडली पाहिजे असं करायचं म्हणजे आपल्या वड्याला कोटिंग छान येतं जाडंही कोटिंग होत नाही पातळही होत नाही अगदी मिडियम साईजचं होतं हे पाच मिनिट बाजूला ठेवू आणि वडे करून घेते मी आता वडे तयार करून घेतले मी मोठे मोठे केलेले मोठे छान मला आवडतं मोठे आणि कटवडा मोठाच असतो साधारणपणे तुम्हाला जसे आवडतील तसे करा आता तळून घेऊ तेल चांगलं कडकडीत तापून घेतलेले आपण बॅटरमध्ये टाकू चांगलं कोटिंग करून घेऊ हळूच सोडायचं असं दुसरा टाकू तुम्हाला वाटलं चमच्याने तर चमच्यानी करा पण मला हातानेच आवडतं कोटिंग छानपैकी येतं दोनच सुरुवातीला टाकू आपण झाले की पलटी करून घेऊ आपण आता गॅस कमी केलाय मी छान के झाले वडे आपले बघा झाले आपले वडे तळून छान झाले असेच तळायचे छान काढून घेऊ आता तेल निथळ बघा किती क्रिस्पी झाले छान बुडून घ्यायचं असं हळूहरपणे करायचं जास्त बॅटर काढून टाकायचं बघा किती सुंदर झाले काढून घेऊ आता किती कलर छान आला बघा कट परत गरम करून घेतलाय मी आता गॅस बंद करते आता सर्व करू बघा किती छान तरी आली वडे ठेवूया दोन ठेवते मी बघा किती सुंदर झालंय हे असेच खातात किंवा ब्रेड घेतो कोणी पावाबरोबर खाते त्याची त्याची आवड आहे कांदा लिंबू कोथिंबीर दिलेली थोडासा कांदा वडे दिसले पाहिजे ना थोडासा टाकते मी थोडीशी कोथिंबीर तुम्हाला दिसले पाहिजे छान म्हणून मी जास्त टाकत नाही एकदम थोडे थोडे टाकले शेव टाकते थोडीशी शे। सोबत कटही दिला आहे छान भुरकेमारीत खातात देवडे कट पिता तर इतका सुंदर होतो राहा हा कटवडा तुम्ही जरूर करून पहा पावसाळ्यात हिवाळ्यात ही रेसिपी खूपच छान गरमागरम कटवडा झणझणीत असा तयार झालेला आहे आपला सगळ्या स्टेप तुम्ही फॉलो करा आणि तयार करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला सांगा कसा झाला कटवडा आपला तो, तो। पुन्हा भेटूया अशाच छानशा नवीन आणि स्वादिष्ट रेसिपीसोबत तोपर्यंत मस्त खा स्वस्थ राहा धन्यवाद